गुरुपौर्णिमा म्हणजे श्रद्धा आणि भक्तीचा सर्वोच्च दिवस, जो आपल्या आध्यात्मिक गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक अनुपम योग आहे. या पवित्र दिवशी श्री साईबाबा समाधी मंदिरात भाविकांच्या ओघात श्रद्धेचा आणखी एक प्रेरणादायी क्षण अनुभवायला मिळाला. गुरुपौर्णिमा मुख्य दिवशी एका अज्ञात साईभक्तानं सुमारे दोन किलो वजनाचा चांदीचा आकर्षक हार आणि सुमारे एकोणसाठ लक्ष रुपये किमतीचा पाचशे सहासष्ट ग्रॅम वजनाचा आकर्षक नक्षीकाम असलेला सोन्याचा मुकुट साईबाबांच्या चरणी अर्पण करत संस्थांकडे देणगी स्वरूपात अर्पण केला. सदर साईभक्ताच्या विनंतीनुसार त्याचं नाव गुपित ठेवण्यात आलं आहे. या दानामध्ये निस्वार्थी भक्ती, भावनांची श्रीमंती आणि गुरुप्रतीची नितांत श्रद्धा दडलेली आहे. श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं सदर साईभक्ताचा सन्मान करण्यात आला. गुरुपौर्णिमा म्हणजेच आत्मशुद्धी, विनम्रता आणि गुरूंच्या कृपा आशीर्वादाचा अनुभव घेण्याचा प्रसंग असतो. अशा पावन दिवशी साईबाबांच्या चरणी अर्पण केलेलं हे दान प्रत्येक भाविकासाठी श्रद्धेचं प्रतीक ठरतंय. Yes nine मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.